सर्व काही बरोबर. देव श्रीमंताचा आहे तसा गरिबाचाही आहे.
अगं पण हाताला काम नाही, घरात अन्नाचा दाणा नाही, मुलाचं शिक्षण आहे, काही कळत नाही ग.
हे घ्या माझे कंगन आणि न्या विकायला.
नाही नाही रुक्मिणी, हे का बोलतेस तू? हे तुझ्या वडिलांना दिलेलं कंगन मी विकू? नाही ग नाही.
अहो, आपल्या संसाराच्या पुढे या कंगनाचा काय मोल आहे? आपला राम नोकरीला लागला की असे 100 कंगन घेऊ हो.
हो ग रुक्मिणी, खरं बोलतेस पण.
पण बिन काही नाही, जा आता आणि घेऊन ये राशन पाणी.
बरं जातो मी, राम आला तर सांग त्याला की बैलाला आतमध्ये बांधेल आणि तणीस टाकून देईल.
लागली. थांब बेटा, तुझे बाबा आले का करते स्वयंपाक, तोवर ते बैल आतमध्ये बांधून घे आणि थोडी तणीस टाक त्याला.
सकाळची भात भाजी असेल तर अगोदर दे मला जेवायला, खूप भूक लागली.
नाही बेटा, काहीच नाही, थांब थोड्या वेळ, तोवर ते बैल लवकर बांधून घे.
आई, आई, अगं ए आई, सरांनी परीक्षा फी सांगितली आहे उद्या आणायला.
किती सांगितले बेटा?
2000.
अरे देवा, उद्याच 2000 रुपये? असे नंतर दिले असते ना.
आई, ही फर्स्ट सेमिस्टरची फी आहे, मलाच नाही सगळ्या मुलांना उद्याच आणायला सांगितली आहे.
ठीक आहे बेटा, आता जा लवकर बैल बांधून घे.
हो गई.
अगं ए रुक्मिणी, हे घे 2 किलो तांदूळ आणि त्यात नमक पुडा पण आहे.
अहो धनी, रामची परीक्षा फी पण भरायची आहे, 2000 रुपये.
ठीक आहे, ठीक आहे, उद्या देऊन टाक त्याला. रुक्मिणी, अगं पण इतका खर्च, काही कळत नाही ग ना, नाही काही समजत नाही ग ना, त्या कास्तकारीतही काही दम नाही.
हो ना जी, हो ना जी, पण
माईक यार.
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान झालं. माझ्या घरात गोकुळ झालं. खेळ घालता वाऱ्यात, वेल बहरते नवी नवी.
झाडामधनं किरडली, खेळ खेळती पात शिवी. झाडामधनं किरडली, खेळ खेळती पात शिवी. भूल मलाच माझी पडली.
अशी कशाची जादू घडली?
भूल मलाच माझी पडली.
ए, अशी कशाची जादू घडली?
आज नवच दिसतंय सारं माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
माझा सोन्याचा.
परीक्षा फी आणायला सांगितले, नाहीतर मला परीक्षेत बसू देणार नाही.
रुक्मिणी, अगं हे रुक्मिणी, अगं अगोदर रामला पैसे दे, वेळ झाली त्याची.
हे घे बेटा पैसे आणि सांभाळून ने, चांगला अभ्यास कर.
हो गं आई, वेळ झाली, निघतो आता मी.
बाहेरच्या लाईट सुरू, स्टेजच्या लाईट बंद. स्टेजवरच्या लाईट बंद करा, बाहेरच्या लाईट सुरू करा.
आले कसा टोचला गा काटा, डोळ्यामंदी उसळल्या रगताच्या लाटा. संसाराले कसा टोचला गा काटा, डोळ्यामंदी उसळल्या रगताच्या लाटा. जन्म दिधलेल्या बापाचं मन जाहल गा गोटा, देवा अंधारल्या वाटा, देवा अंधारल्या वाटा, देवा.
नागपूरला पैसे पाठवायचे, आता कसं करायचं हो?
अगं काळजी करू नकोस, करते व्यवस्था त्याची.
व्यवस्था? अहो कुठून करणार? घर शेत तर अगोदरच सावकाराकडे गहाण राहिलंय, आणखी काय राहिलं हो?
रुक्मिणी, अगं मी माझी एक किडनी विकतो ग, त्यात 2-3 लाख सहज मिळतील. त्यात आपलं रामचं पूर्ण शिक्षण होईल बघ.
नाही धनी, असं बोलू नका.
अगं पण मी एका किडनीवर जिवंत राहू शकतो. मुलाला शिकवलं तर आपली गरिबी दूर होईल आणि पोराचं जीवन सुखी होईल बघ.
ठीक आहे, चला आता जेवायला.
शांताबाई, अगं ये शांताबाई, आहेस का घरात?
अहो कोण ज्ञानाजी? कसा खूप दिवसाची आठवण आली शांताबाईची वाटते.
शांताबाई, आज धान विकलो त्या रमण बावनकरला. रमण बावनकर ना, रमण बावनकरला म्हणलो पहिली भेट शांताबाईशी घेऊ. आपलं कसं आहे शांताबाई, अपने खिसे में नानाजी तो अपन ज्ञानाजी. नाही तर मग काय, ए ज्ञान्या, ए गोम्या, फक्त एकचदा म्हणते जानबा.
असं होय ज्ञानाजी?
असंच आहे शांताबाई. शांताबाई, आज लावणी एकदम झकास झाली पाहिजे, कारण की अपने खिसे में माल तर तुम नाचो कमाल.
असं म्हणता ज्ञानाजी? बघा आता.
एका मग आता देखा कसा मजा आएगा.
रूप देखणं रेखीव माझा, गुलाब दे भाळी. नाकात नथन, गळ्यात डोरं, अंगात लागली चोळी. लावून काय बघताय पाहुणं, टप लावून काय बघताय पाहुणं, विचारते तुम्हाला गोडीत. सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. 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 बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
माणसाची चौपाटी होत.
आले, मी नुकतीच वयात आले, नऊवारी ही साडी आले, मला नजर लावल कुणी, पदरात झाकली शानी, मला नजर लावल कुणी, पदरात झाकली शानी. काळीज माझं धडधड करतंय, काळीज माझं धडधड करतंय, आता तुमच्या ओढीत. सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
शांताबाई, मजाच येऊन गेला. अबे तुम्हाला का चिठ्ठी लिहून सांगू का? कसा करता? 100 पैकी 90 बैमान, तरी पण माझा भारत देश महान. कसं म्हणजे लावणी बे.
पत्रा कुठून आला तर का? माय माय माय, मरोद होय का का होय बाई? धान विकला ना, पत्रा बोऱ्यात ठेवला. हा असताच करते बाई बेवडा.
होय.
येऊ दे या बेवडाले.
बापरे, सप्पा ऐकलो मी ना. हा माता. बे नाही बे, पर पोलीस साहेब येईल ना, मला सोडल नाही कोर्टच्या होय. बायकाशी पंगा घेणं म्हणजे आपली ऐसी तैसी करणं हो. सुजाता, त्या बोऱ्यातले धान नाही का पिसवले नसेल. भाऊ, भाऊ.
पेलरवर नेऊ तुझी, मले पेलल की नाही तर तुम्हीसे उचलू लागा ना.
पोट मोठा होय. एक काम कर, राहू दे आता, थोडेसे नाही का नरमच वाटतात. पुढच्या वर्षी नेऊ, तोवर थोडेसे सोपून जातील.
माय माय, हा कसा बोलतो तवा हा? सरम नाही लागे अशा जीवाला बाई. वर्षी धान सुकल म्हणते, धान विकला ना पत्रा बोरा ठेवला, आता का खाऊन म्हणते मी?
रोजगार हमी आहे ना, मी तर झाडाले पाणी देवाले लावतो नंबर मी त्या माजी सरपंचकडे. चिंता काहून करतस तर माहित नाही. मोदी सरकार तर देते आणखी. काय जे फुकटाच्या राशन आनंदाच्या शिधा बे. सांगा ना बे, माले बे, अनपढ गवार हो.
साहेब नमस्कार. कसं करता बे, वडकी वडकी केव्हा लागते, तुम्हाला काय समजते?
घरात एक पोरगी आहे, समजे नाही बापा या माणसाला.
आता जेवाले देजो का येऊ चौकातून एक पॅक लावून?
चल ना आता, पदरात चारतो तुले.
ओ my, आता काही खरे नसे बाई, जातो मी, बाय बाय. माझे दिवस गेले.
काय रे बाळा?
आई, मी परीक्षा पास झालो, मी साहेब झालो. आई, बाबा कुठे आहे?
अहो, ऐकलं का? आपला राम परीक्षेत पास झाला.
काय झालं रुक्मिणी?
अहो, आपला राम परीक्षेत पास झाला, साहेब झाला आपला राम साहेब.
साहेब, नमस्कार साहेब.
बाबा, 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 मला 2 दिवसात मुंबईला जायचे आहे. सगळं कागद सुरू कागद जमा करायचे आहे. येतो मी.
रुक्मिणी, अगं राम 2 दिवसात मुंबईला जाणार, त्याची तयारी करावी लागेल ना. आपल्याकडे तर काहीच शिल्लक नाही.
हे घ्या.
मग
पण बिन काही नाही, जा आणि ठेवून या सावकाराकडे. अहो, थोड्या दिवसाचीच तर गोष्ट आहे आणि खरा मंगळसूत्र उभा असताना याची काय चिंता?
जा तू, रामची जाण्याची तयारी कर, मी आलोच.
लवकर तयारी कर, आता येतीलच तुझे बाबा.
बस झाले, कपडे घालतो.
आणि हे बघ, आपली नीट काळजी घे, वेळेवर जेवण कर.
अगं आई, मी लहान आहो का? करीन वेळेवर जेवण.
आणि हे बघ, पोरी बारीच्या भानगडीत पडू नको.
आई, तुझा माझ्यावर विश्वास आहे का नाही?
हो रे माझ्या लेकरा.
राम, झाली का तयारी?
हो बाबा, कपडे घालतो.
राम, हे घे पैसे.
हो बाबा.
अरे, प्रवासात आपली नीट काळजी घे.
हो आई.
बरोबर जा.
अगं जाईल तो, कितीदा सांगशील त्याला? आणि हो राम, पोचल्यावर कळव.
हो बाबा, निघतो निघतो आता, ट्रेनची वेळ झाली.
अगं ये सुजाता, पोटात खूप दुखते ग.
बाबा, बाबा, काय झालं हो? आई, बघ ना, बाबांना काय झालं? हो, कसं झालं हो? डोळे उघडा ना हो. मग तुझ्या डॉक्टरांना बोलव. हा ना बाबांना, बाबा बोलतच नाही.
सुजाताताई, यांचे सर्व फेफडे खराब झाले आणि किडनी पण खराब झाली.
कडे पाहावं.
सुजाताताई, मी तुम्हाला आधीच सांगितले होते की यांची किडनी खराब झालेली आहे. लगेच दारू बंद करा. आता मी काहीच करू शकत नाही. मला माफ करा. I am sorry.
नाही नाही धनी, अहो असं कसं झालं?
May I come in, sir?
अगं ए स्नेहा, तुला कितीदा सांगितले मी केबिन मध्ये एकटा असताना मला सर म्हणायचे नाही. आणि हे बघ, जरी इथं जरी तू माझी बी आहेस, घरी मी तुझ्या बी आहे ना.
अरे हो रे बाबा, विसरली मी.
आता सांग काय झालं?
अरे शनिवारी सिमलाला जायचे ना, त्याची आठवण द्यायला आले मी. कसं तू विसर घोडा आहेस ना, म्हणून म्हटले.
अगं असं कसं विसरेल? हे बघ दोन बिझनेस क्लासची तिकीट. अगं थांब.
बाल, ये गुलाबी गुलाबी गाल, तुझे देख के, तुझे देख के, तुझे देख के क्या बताऊं मेरा क्या हुआ है हाल। तुझे देख के, तुझे देख के, तुझे देख के क्या बताऊं मेरा क्या हुआ है हाल। तेरे बिखरे बिखरे बाल। मत दूर दूर जाना, मेरे दिल को ना तड़पाना। मत दूर दूर जाना, मेरे दिल को ना तड़पाना। मैं हूँ तेरा दीवाना, तूने मुझको ना पहचाना। मैं हूँ तेरा दीवाना, तूने मुझको ना पहचाना। तेरी नागिन जैसी चाल, तू लचके कमर बेहाल। तेरी नागिन जैसी चाल, तू लचके कमर बेहाल। तुझे देख के, तुझे देख के, तुझे देख के क्या बताऊं मेरा क्या हुआ है हाल। तुझे के, तुझे देख के, तुझे देख के क्या बताऊं मेरा क्या हुआ है हाल, तेरे बिखरे बिखरे बाल। तू निकले जब जिधर से, खुशबू चले उधर से। तू निकले जब जिधर से, खुशबू चले उधर से। ये मस्त हवा के झोंके निकले तेरे बदन से। ये मस्त हवा के, बताऊं मेरा क्या हुआ है हाल, तेरे बिखरे बिखरे बाल। तू जादू का बंगाल, तेरा हुस्न है माया जाल। तू जादू का बंगाल, तुझे देख के, तुझे देख के, तुझे देख के क्या बताऊं मेरा क्या हुआ है हाल। तुझे देख के, तुझे देख के, तुझे देख के क्या बताऊं मेरा क्या हुआ है हाल।
2 वर्ष झाले पण पोराचा फोन नाही की पत्र नाही, काय झालं असेल ग?
अहो धनी, तो मोठा साहेब आहे, काम असतील खूप.
अगं पण 2 वर्ष, त्याला काही झाला तर नसेल ना?
नाही धनी, काहीतरी काय विचार करता.
सावकार म्हणतात मला सावकार. मुद्दल मी मागत नाही, व्याज मी सोडत नाही. सदू, ए सदू, आहेस का घरात? राम राम सावकार, या बसा. इथे मी बसायला आलो नाही. 2 वर्ष झाले, तुना मुद्दल तर सोड, व्याज पण दिले नाही. सावकार, अजून फक्त 1 महिना थांबा हो, मी तुमचं सर्व कर्ज फेडीन.
सावकार, दया करा.
माझ्याकडे कुत्र्याने चावलंय, माझ्याकडे वेळ नाही. लावा घराला कुलूप. रुक्मिणी, बांध कपडे आणि चल पोराकडे. ऑफिस, तू इथेच बस, मी बोलावतो त्याला.
एक बार बोलता पडो.
प्रसाद, प्रसाद, हे कोण आहे हो भिकारी?
मला का माहीत?
कोण आहात? कोण आहात?
मी भिकारी नाही.
कुठला आलास भिकारी?
प्रसाद, तू काय करतोस? कोणीही भिकारी गुंड आत घुसतात, तू काय करतोस?
नाही हो, नाही हो.
नाही हो नाही, मी भिकारी नाही आणि गुंडही नाही. माझा मुलगा आहे ऑफिसात साहेब आहे, मी त्याला भेटायला आलो.
सर, हा भिकारी तुम्हाला या ऑफिसरामध्ये साहेब आहे असे म्हणतोय.
कोण आहे बाबा? मी तर या दोन भिकारड्यांना ओळखत पण नाही. मी तर एकटा जीव सदाशिव आणि हे दोन कवडीचे भिकारडे. चला प्रसाद, यांना बाहेर काढ.
ए चल बाहेर निघ, बाहेर निघ. अरे पण तुला नावाने ओळखतात ते.
अरे दारावरची पाटी वाचून नाव घेतलं त्यांनी. प्रसाद, दोन धक्के मार आणि बाहेर काढ.
वा रे पोरा वा.
रामबाणाचा कसा रे, तू विसरलास आम्हाला?
ए भिकारी, कोण आहेस तू? आणि कितीदा सांगितले बाहेर निघ, चल. हे दोन कवडीचे भिकारडे.
बाहेर निघ. शिक्षणासाठी, अरे तुझ्या शिक्षणासाठी सगळं घरदार शेती गहाण टाकली रे पोरा. तू साहेब झालास आणि चांगला फळ फेडलास रे आमच्या जीवनाचा चांगला. अरे तुला जन्म दिला नसता तर बरं झालं असतं रे. तुला जन्म देऊन व्यर्थ झालो रे निर्दया, तुला माझा शाप आहे.
नाही रुक्मिणी, नाही. पोटात वाढवलीस. हा जरी बैमान झाला तरी तो तुझ्या रक्ताचाच गोळा आहे.
अहो पण तुम्ही तुमची एक किडनी विकली हो आणि मी माझं मंगळसूत्र विकलं आणि यानं माझं काळीज चिरडलं.
नाही रुक्मिणी नाही. हा तुझ्या काळीज म्हणजे हा तुझा लेकरू. याला हा बरा आहे हो, याला श्राप देऊ नकोस.
अरे देवा, जन्म देऊन व्यर्थ झालो रे पोराला. चांगला फेड मानलास देवा नशिबाचा.
चल रुक्मिणी, चल इथून, आपलं काम संपलं.
चला धनी, लवकर चला. आता मला याच्या काळा तोंड पाहायचे नाही.
ती काही इच्छा नाही राहिली बघ.
नाही धनी, असं बोलू नका. आम्हाला एकमेकासाठी जगावं लागेल.
अगं पण का जगावं?
धनी, असं बोलू नका. आपलं काम अजूनही संपलं नाही.
आई, आई, काहीतरी खायला द्या हो. बाबा, काहीतरी खायला द्या हो. 2 दिवसापासून काहीच खाल्लं नाही.
काय नाव आहे तुझं बाळा? तू आई बाबा कुठे गेले तुझे? अशी भीक का मागतेस?
माझे पूर्ण नाव मधू. माझे बाबा दारूमुळे 2 दिवसापासून काहीच खाल्लं नाही. मला खूप जोराची भूक लागली आहे.
रडे खा. धनी, आपण हिला सांभाळू का? काम आलंय आपल्याला.
रुक्मिणी, नाही, आई कधीच मारत नसते. आपण हिला सांभाळू. आपण भीक मागू पण हिला सांभाळू.
चल बेटा.
हे माझ्या मायबापो, मला भीक द्या. माझ्या आजी आजोबांची.